नाशिक रोड मुक्तिधाम इथं नागरिकांसाठी एक नवं आकर्षण ठरलेल्या सोमानी गार्डनचं नूतनीकरण झालंय. त्याचा लोकार्पण सोहळा ज्येष्ठ समाजसेविका शकुंतला करवा यांच्या हस्ते पार पडला. आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या स्थानिक विकास निधीतून हे उद्यान नव्यानं साकारलं गेलंय. ते नागरिकांसाठी खुलं करण्यात आलंय. इथल्या गार्डनमध्ये सुरू केलेल्या संगीत कारंजानं नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. उद्घाटनाप्रसंगी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, रमेश धोंगडे, विशाल संगमनेरे, अंबादास पगारे, माजी नगरसेविका मीरा हंडगे, ज्योती खोले, कोमल मेहरोलिया, माधुरी पालवे, शांताराम घंटे, संतोष क्षीरसागर, अशोक तापडिया, कैलास मैन, शंकरराव मंडलिक, शिवनारायण सोमानी, अण्णा आढाव, राम कदम, युनिस सय्यद, मयुरी करवा, मंगेश मोरे, अशोक गवळी, कमल किशोर करवा, बापू सापुते, किरण देशमुख, धीरज पाटील, रोहित पानसरे, मंगेश जानोरकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन राजेश आढाव यांनी केलं. याप्रसंगी बोलताना आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले म्हणाले, सोमानी गार्डनमुळे नाशिक रोडच्या सौंदर्यात भर पडली. इथं संगीतावर चालणारे कारंजे, खेळणी यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आनंद मिळणार आहे. नूतनीकरणानंतर उद्यानात 26 फूट उंच डायनोसोर, 15 फूट उंच हरिण, विविध प्राणी पक्ष्यांच्या आकृती, रोषणाईनं सजवलेली खेळणी आणि संगीतावर नृत्य करणारे कारंजे लावण्यात आले. अंगावर उसळणारे तुषार आणि हिरवाईनं नटलेलं हे उद्यान आता परिसरातील प्रमुख आकर्षण ठरत आहे.
मी मगाशी आलो आणि काकूंना भेटलो तर काकूंनी मला सुरुवातीला ओळखलंच नाही, कारण निवडणुकीनंतर मी आज 6 महिन्यांनी घराबाहेर पडतोय. राजाभाऊनी सांगितलं माझ्यावर संकट आलं. राजाभाऊ, संकट वगैरे नाही, स्पष्ट बोला, मी वकील माणूस आहे. कॅन्सर झाला होता निवडणुकीच्या आधी आणि कॅन्सर घेऊन निवडणूक पण लढलो, 90,000ने जिंकलो आणि परत तुमच्या समोर आता उभा आहे. त्याच्यामुळे जर आमच्या माता भगिनींचे आणि जनतेचे आशीर्वाद असले तर आपण काही करू शकतो, याचं उत्तम उदाहरण मी आहे. कारण तुमचा जर आशीर्वाद नसते तर आज मी इथं उभा नसतो. कारण जेव्हा जेव्हा आपण काम करतो आणि काम निस्पृहपणे करतो तेव्हा लोक आशीर्वाद देतात. आज सकाळी मी पहिला कार्यक्रम घेतला. 6 महिन्यानंतर निवडणुकीनंतर माझा पहिला कार्यक्रम होता. शंकराच्या मंदिराचं प्रतिष्ठापना ही पंचवटीत पूर्ण झाली आणि मला सांगायला आनंद वाटतो की हे माझं 50वं मंदिर होतं. 50 मंदिरे पूर्ण झालेत आणि त्याची प्रतिष्ठापना आज सकाळी होती आणि आज संध्याकाळी आमच्या बालगोपाळ ज्येष्ठांसाठी, नाशिक रोडकरांसाठी सर्वात मोठं गार्डन जे आहे त्याचं लोकार्पण आहे.
काल मी इथे आलो आणि संगीत कारंजा बघितला. जो काही निधी आहे त्याच्यातला निम्मा निधी हा कारंजासाठीचा आहे, कारण अतिशय मोठा हा कारंजा नाशकात तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. गाण्यावर आणि संगीतावर चालणारा आणि या गरम हवामानात कुठेतरी एक मनाला थंडावा देणारा असा हा कार्यक्रम, असा हा कारंजा आहे. आणि लहान मुलांसाठी पण आपण हे नवीन उद्यान करतोय. खरं तर बराच उशीर झाला आहे, बोलायला बरेच मुद्दे आहेत, परंतु ही भाषणाची वेळ नाही, कारण आमच्या बालगोपाळांना आणि सर्वांना उद्घाटन आणि पुढचे कार्यक्रम पण बघायचे आहेत. त्याच्यामुळे आपण जास्त न बोलता आपण सर्व इथं आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आमच्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठांचे, मित्रपरिवाराचे, तरुणांचे आभार मानतो, कारण निवडणुकीनंतर मी आपल्यापर्यंत येऊ शकलो नाही आणि हेच हे माध्यम आहे की त्या माध्यमातून आज या माध्यमाच्या द्वारे आपले सर्वांचे मला आमदार म्हणून निवडून दिलं, भरभरून प्रेम दिलं, मतरूपी आशीर्वाद दिले. त्यामुळे 6 महिन्यांनी का होईना आपल्या सर्वांचे आशीर्वाद देण्यासाठी, आपल्या सर्वांचे आभार मानण्यासाठी मी आज इथे आपल्यात उपस्थित आहे. त्यामुळे खरंच मनापासून मी आपल्या सर्वांना हात जोडून धन्यवाद देतो की आपल्यामुळे हे शक्य झालं आणि आपल्या बळावर, आपल्या आशीर्वादावर मी आज इथे उभा आहे.
आदरणीय सन्मानार्थी आणि माझ्या शेजारी बसलेले आणि मला घेऊन चालणारे किंवा मला आज एवढा मान देणारे आमचे आमदार राहुलभाऊ ढिकले यांनी जो मला मान दिला आहे, आज भारतीय जनता पार्टी या माध्यमातून या सोमानी गार्डनचं लोकार्पण झालं आहे. हे मोठं भाग्याचं काम आहे आणि त्याला राहुल भाऊंनी साथ दिली, हे सर्वात मोठं काम आहे. त्यांना सर्वांना शुभेच्छा देऊन घंटे साहेबांना म्हणजे आमचे अध्यक्ष घंटे यांना मी सर्वात अध्यक्ष हे देईल की त्यांनी मला या कार्यक्रमासाठी निवडलं आहे. धन्यवाद. जय महेश.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.